गोष्ट सांगेन मी फक्त, ते पण आपल्या मित्रांसाठीच मी आलेलो आहे, त्यांच्याबद्दल मला बोलायचं होतं. तसं सांगायला गेलं तर मैत्रीसाठीच आपण जमलेलो आहे. तर मला वाटतं ते माधुरी आणि मी, आम्ही बालवाडीपासून एकत्र ते 15वीपर्यंत, बरोबर आहे. त्याच्यानंतर सविता झाली, सचिन झाला, आम्ही 8वीपासून तर 15वीपर्यंत असे बरेच जण आहेत. आणि शिल्पा असेल किंवा अजून बरेच जण मित्र आहेत. आणि त्यानंतर मला असं वाटत नाही का मी फक्त मुली सोडल्या तर माझे मित्र कुठे माझ्यापासून लांब गेल्यात. जवळजवळ याच्यातले 70% मित्र हे आम्ही अटॅचमध्ये आहे. गोरख झाला, सुनील झाला, अजय झाला, शैलेश झाला, मनीष झाला, हे सर्व मंडळी. कपिल तर तुझा तर थँक्सच आहे मित्रा, तू सर्वांना जमा केले म्हणजे तुझ्यासाठी खूप खरोखर तुला धन्यवाद देतो मनापासून. एकच सांगेन की खरोखरच मी तुम्हाला पहिले पण सांगितले की मला एक मुलगा आणि मुलगी आहे, पण मी सांगायचं राहिलो तुम्हाला की मुलगी आहे पण माझा लवकर जरा लग्न झालेला, लव्ह मॅरेज मुला म्हणून हा, पण माझी मुलगी ही मोठी आहे आणि ती फर्स्ट इयर MBBS DY पाटीलला आहे. हा, आणि ते खरोखरच मला एक कुठेतरी खूप छान वाटते. तुम्हाला माहित असेल कदाचित मी अभ्यासात एवढा हुशार नव्हतो, मी एव्हरेजच होतो. हा, पण मी माझ्या मुलीला MBBS करतो याचं मला खूप बरं समाधान वाटतंय. कारण मुली ही मला माहीतच होता का आपण जरी माझा बॅकग्राऊंड खूप मोठा असला, पॉलिटिशियन प्लस बिझनेसमॅन, पण मला माझ्या मुलीला स्वतःच्या पायावरती उभा करायचा होता, तिचा प्रोफेशन करायचा होता. तर ती मुलगी आपल्या आगरी समाजात एक तर मुलीला खूप शिकवत नाही किंवा तिला बाहेर पाठवत नाही, ही कुठेतरी नको, कारण येणारे जनरेशन हे वेगळं असणार आहे. त्या माध्यमातून मी बोललो मुलगा तर राहणारच आहे, पण तुझा पण स्वतःचा एक प्रोफेशन असलाच पाहिजे. तू कुठे लग्न करून जरी मोठ्या घरात गेली तरी तुझा तू एक तुझी स्वतःची ओळख असणं जरुरी आहे. म्हणून तिला मी तिला मोटिवेट करत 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 तिला मी त्या लेवलला नेलंय. आणि मी परत एकदा येण्याचं एक कारण आहे की खूप छान वाटलंय आणि एवढा मित्र एवढ्या वर्षांनी भेटल्यानंतर खूप आनंद वाटला. पण एकच गोष्टीची खंत वाटली मला की माझा निम्मे ग्रुप नाहीये इथे, बरोबर आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं असेल की मी कोण आहे, फक्त मी माझं नाव सांगितलं इथं तुम्हाला, पण मी कोणाचा मुलगा किंवा कोणाचा पुतणी आहे, माझ्या काकांचं नाव नाही घेतलं. बाळाम्मा साहेब जे खासदार आहेत त्यांचं देखील सुरुवातीला मी नाव नव्हतं घेतले, का ते माझे काका आहेत, कारण मला इथं राजकारण नाही आणायचं होतं. पण हा आपला अर्धा ग्रुपची मुले जी मला कुठेतरी माझ्या डोळ्यातून अश्रू आला का जे ज्यांच्याकडे आपण बालपण काढले 8वी पासून तर 15वी पर्यंत जी मुलं आहेत सर्वांना माहित आहेत कोण कोण नाही आले ते, तर त्या मित्रांना मी आवर्जून सांगेल की या ग्रुपमध्ये फक्त मैत्रीच ठेवा, राजकारण नका ठेवू. या राजकारणामुळे फक्त आपण इथे नाहीये ते खूप वाईट वाटते, कारण त्या काळात आपण कुठे होतो, कसा होतो, कोणी कोणासाठी काय केले, कसे दिवस काढल्यात, एकमेकाच्या ताटात जेवलोय, खाल्लेलो आहेत आपण एकमेकासाठी. एकाने कोणी माझ्या ट्युशनची फी भरले तर मी त्याच्या शाळेची फी भरले, तर कोणी त्याच्या नाश्त्याचा बिल भरले, तर कोणी माझ्या जेवणाचा बिल भरलेला असेल. आपण एकमेकांनी असे दिवस काढून आपण या लेवलला आलेलो आहे. आणि आता आल्यानंतर जेव्हा हे दिवस येतात तेव्हा इथे या आपण या स्टेजवरती किंवा या ग्रुपमध्ये नाही आहेत आपण, याची मला खूप खूप खंत वाटते आणि मला त्यांची आठवण येते.
मी त्यांना मिस करतोय. परत एकदा या स्पीचच्या माध्यमातून त्यांना सर्वांना सांगतोय, माझ्या मित्रांना, जीवाभावाच्या मित्रांना, राजकारण राजकारण पूर्ण बाजूला ठेवा. मित्रांनो, मी पण कुठल्या लेवलला आहे, पण मला त्याच्यात काहीच लेणं देणं नाही. राजकारण बाजूलाच ठेवा, फक्त मैत्री आणि मैत्री जपा. आणि पुढच्या गेट टुगेदरला तुम्ही सर्वत्र इथे असाल याचीच मला अपेक्षा आहे. बस एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.